आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
पालिकेच्या येऊ घातलेल्या दोन डिसेंबरच्या निवडणुकीमध्ये दहा अ साठी प्रभाग क्रमांक दहा अ साठी सौ शीला अशोक लिपारे या उमेदवार म्हणून शिवसेना श्री शिंदे गटाच्या वतीनं त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. विटा शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं व्हिजन घेऊन हे आमचे उमेदवार त्या ठिकाणी आपली उमेदवारी करीत आहेत. विट्यातील बहुसंख्य नागरिकांचा जो कल आहे तो शिवसेनेच्या बाजूने आहे आणि आमचा विजय नक्कीच आहे.
विटा नगरपालिकेची निवडणूक सुरू प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज दिवसभरात कालपासून परवापासून बरेच अर्ज झालेले आहेत आणि आमचा ओबीसी समाजाच्या वतीनं आज हा एक अर्ज भरलेला आहे लिपाऱ्यांचा. तर या ओबीसीचे एकूण सात सीटा आहेत आणि त्या सात सीटामध्ये आम्ही सगळे ओबीसी स्त्री पुरुष, चार लेडीज आणि तीन पुरुष अशा पद्धतीनं हे इलेक्शन होणार आहे. आणि विटे शहरामध्ये आज शिवसेनेचा अत्यंत जोर आहे आणि सुहास भाई यांच्या नेतृत्वाखाली हे इलेक्शन लढवण्याचं ठरलेलं आहे आणि त्या हिशोबानं सर्व यंत्रणा कामाला लागलेली आहे आणि सर्व समाजाला, सर्व थरातल्या लोकांना प्रतिनिधित्व देण्याच्या दृष्टीनं सुहासभाई यांनी चांगलं काम केलेलं आहे. वरच्या नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा आमच्या देवांग समाजातील तीन उमेदवार आपल्या इथं दिलेले आहेत. त्याच्यामध्ये दीपा चोथे आणि काजल मेत्रे आणि संतोषचे मंडळी हा बाकीची तारळेकर हे तीन उमेदवार आमच्या वतीने आहेत. तरी त्याचा निर्णय नेते आहेत सुहास भैया ते घेतील आणि आम्ही सोमवारपासून म्हणजे मंगळवारपासून आम्ही त्या कामाला लागू आणि धनुष्यबाणाचं जे चिन्ह आहे ते सगळ्यांनाच आहे आणि धनुष्यबाणाच्या चिन्हावर एकनाथ शिंदे यांच्या ह्याच्याखाली आम्ही नेतृत्वाखाली आम्ही ते लढतोय आणि.
नमस्कार, मी प्रसाद लिपारे. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या आशीर्वादाने व सुहास भैया अमोलदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अ, निवडणूक लढवणार आहे. माझी आई शीला अशोक लिपारे यांचा दहा अ मधून अर्ज भरलेला आहे आणि अ, दहा अ मधून आम्ही निवडणूक लढवणार आहे. तरी शिवसेना अ, चिन्ह आहे. शिवसेना चिन्हाच्या अ, धनुष्यबाणावर बटन दाबून सगळ्यांना विजयी करा.
कोणकोणत्या मुद्द्यावर तुम्ही ही निवडणूक लढणार?
हा?
कोणकोणत्या मुद्द्यावर तुम्ही ही निवडणूक लढणार?
आम्ही आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढणार आहोत आणि.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.